थांब की.
जा तिकडं.
जा तिकडं काय? अरे थांबला की, इथं चढायला गाडी ढकलत नाही.
बरं नाही ढकलत, काय करू?
अरे थांब की इकडे, काय होतंय?
जा तिकडं, मला नाही बोलायचं.
का नाही बोलायचं?
काय नाही बोलायचं.
हा, काय झालं आता तुला?
मला नाही बोलायचं, जा तिकडं.
का पण?
का पण? तुला काय सांगितलं होतं काल?
काय सांगितलं होतं? आता रात्री तर चांगली होती, आता काय झालं?
कॅडबरी आणली?
नाही.
हा मग नको बोलू, जा.
अरे तर अरे लक्षातच नाही.
तुझं असंच असतंय, कधीच काही लक्षात नाही राहत.
त्याचं काय असतं तेव्हा एवढे 5 रुपयाची कॅडबरी साठी रोसणार का?
पण तुला लक्षात ठेवायला पाहिजे होतं ना, मी म्हणले होतं ना मला पाहिजे न पाहिजे न पाहिजे.
अरे एवढं गणगण असते, थोडीच लक्षात राहणार आहे तेव्हा. काम काय कमी असतात का?
बरं मला नाही विसरलं. तेच बरं, मला नाही विसरला तू.
तुला कसं विसरणार का? आयुष्य काढायचं तुया बरं.
जा तिकडं, मस्का नको लावत बसू.
काय मस्का लावला आता?
मला कॅडबरी पाहिजे.
हा देतो.
देतो नाही, मला पाहिजेनच.
देतो ना मग, नाही कुठं म्हणतोय मी.
तू असंच करतो काय, मग असं देतो देतो आणि काही देता नाही, काय आणि नाही माझ्यासाठी. बाकीचे बॉयफ्रेंड बघ ना, गर्लफ्रेंडसाठी काय काय घेऊन येतात, कॅडबरी आणतात, गिफ्ट आणतात. तू तर, मी तर तसं काही मागत नाही, फक्त कॅडबरी मागितली होती.
मग मी कुठं नाही म्हणलं का तुला? देतो म्हणतोय मी.
नाही देतो, असंच करतो काय मग.
तो का आता?
5 रुपयाची कॅडबरी घेता येत नाही तुला. तू काय आयुष्यभर साथ देणार काय माहिती.
अरे नाही देणार तर राहिली. आता तू 5 रुपयाची कॅडबरी ठरवणार आहे का मी साथ देणार आहे का नाही?
जाऊ दे, तू नाही ना आणली कॅडबरी.
तुला एवढं तुझ्यासाठी एवढं केलं ते नाही दिसलं तुला? तू लगेच सांगायला लागली 5 रुपयाची कॅडबरी देत नाही आणि सातच काय देशील.
हा मग बरोबर आहे, तू कधी काही देतच नाही आणि नाही आणली ना तू कॅडबरी. जाऊ दे, मी चालली.
ए तो ऐक की.
जाऊ दे.
तुला ऐकायची की नाही?
मग काय तुझं आहे? तू काय आणत पण नाही मला काही, कधी काही गिफ्ट घेतलंय का?
काय म्हणजे? अरे गिफ्टवरच असतं का सगळं?
मग बाकीच्या बघ ना, बाकीच्या पोरींना त्यांचे बॉयफ्रेंड किती गिफ्ट देतात,
आणि ते सोडून पण जातात लगेच, त्याचं नाही दिसत.
पण मी नाही सोडत. मी सोडलं कधी?
आता तू नाही सोडणार पण काय तुझ्या पण मनात आलं काही होऊ शकतंय.
काय होऊ शकतं, मला नको सांगू.
नाही होऊ शकत. मग एवढे मागडे गिफ्ट तर वायालाच जायचे.
तू काय दिलंच नाही. दिलं असतं तर मग वेगळं आहे.
देईन की. तुला किरकोळ गोष्टी रोसते बाबा.
जाऊ दे तू तू
मग गिफ्ट अँड फिफ्टच असतं वय सगळं काही. अरे प्रेमाने बोललं तरी प्रेम होत असतं माहिती का?
नको सांगू तू काही देत नाही.
काय नको सांगू?
रुपयाचं चॉकलेट पण कधी देत नाही. बरं जाऊ दे, मला नाही टाइम बोलायचं. थांब थांब, मी चालले नको.
कस काय टाइम नाही? येते तू जाऊ नको बरं का, तुला सांगतोय मी. कस काय टाइम नाही असा? तू आता असं म्हणते टाइम नाही, मग कसं व्हायचं आता?
हे बघ मला नाही,
कुठं जायचं अजून आयुष्य कुठं कुठं जायचंय का? लग्न पोरण 2-3 पोरण.
पण तू आत्ताच नाही मला काही देत, मरू दे, मला नाही राहायचं तू सोबत. तू असंच करतो काय?
5 रुपयाची कॅडबरी साठी नाही राहणार तू?
हा मग तू कधी काय देतो का?
देईन की अजून. आता आता शिकतो वर्ष 2 वर्ष झाले, अजून लई लांब जायचंय.
वर्ष 2 वर्ष झाले, 2 वर्ष अजून रुपयाचं चॉकलेट देता नाही आलं.
हा, मग मी सांगतोय ना ती.
अरे तरी तसं तू काय ते चॉकलेट वाचून नडलेला का तुझं?
जाऊ दे तुला.
कधी भेटली होती का नाही चॉकलेट तुला खायला?
तसं नसतंय काय.
मग कसं असतंय?
स्पेशल माणसाने दिलेलं वेगळं असते, पण जाऊ, तुला काय करणार त्याचं? तसं तुला माझं मनच नाही कळत, जाऊ.
हा, मला हा, मनच नाही कळत. उगाच 2 वर्ष नाही सांभाळली तुला.
सांभाळ, उगाच मी होते म्हणून, दुसरे असते ना कधीच कटली असती.
ही बायांचं वाक्यच झालंय, मी आहे म्हणून टिकले, नाही तर आम्ही असंच गेलो असतो वाऱ्यावर, आहे ना?
गेलाच असत.
हा, लाईन लागली इथं बघायची का तुला?
हा जावे, जाते मी निघून जाते लाईन पाय.
काय जाय? अरे तो नको जातो म्हणलं. काय देतो की आता पुढं दुकान आहे, मग दुकानातून घेऊन देतो.
जाऊ दे, तू नाही आणली ना कॅडबरी? तू आणणार आहे का नाही? तू असंच म्हणतो काय मग.
भेटलं का तो कॅडबरीचं?
मा नाही म्हटलं, मला कॅडबरीच पाहिजे होती.
देतो की आता इथं दुकानातून घेऊन.
काय नको तू कॅडबरी शकत.
काय नको देऊ माझी? ऐकत जा का कधीतरी ऐकत जा.
जा तिकडं, मला नाही ऐकायचं काय.
का नाही ऐकायचं?
आधी
काय आता
चलली मी, जा तिकडं. काही नाही, मला घरापर्यंत सोडशील का? चल चल.
तिच्या आईला हिचे चाकाल ना भिकारी भिकारी होती काय मागच्या जन्मात. जाऊन दे.